मत माऊली मी आलो तुझे द्वारी, मत माऊली मी आलो तुझे द्वारी, मत माऊली मी आलो तुझे द्वारी. आनंदले मन इच्छा पूर्ण झाली, आनंदले मन इच्छा पूर्ण झाली, मत माऊली मी आलो तुझे द्वारी, मत माऊली मी आलो तुझे द्वारी, मत माऊली मी आलो तुझे द्वारी. दया करी माते तुझ्या लेकराला, दया करी माते तुझ्या लेकराला, अज्ञानी त्या पामराला, दुःख जगी वाढे तू कैवारी, दुःख जगी वाढे तू कैवारी, मत माऊली मी आलो तुझे द्वारी, मत माऊली मी आलो तुझे द्वारी, मत माऊली मी आलो तुझे द्वारी.
दिनाची कैवारी अनाथाची आई, अनाथाची आई तू दिनाची कैवारी. तुझ विना माते कोण आम्हा तारी, तुझ विन माते कोण आम्हा तारी, तुझ विन माते कोण आम्हा तारी. मत माऊली मी आलो तुझे द्वारी, मत माऊली मी आलो तुझे द्वारी, मत माऊली मी आलो तुझे द्वारी. जो तुझ्या द्वारी माते आला विश्वासाने, जो तुझ्या द्वारी माते आला विश्वासाने, जगी धन्य झाला तुझ्या दर्शनाने, जगी धन्य झाला तुझ्या दर्शनाने, जगी धन्य झाला तुझ्या दर्शनाने. मत माऊली मी आलो तुझे द्वारी, मत माऊली मी आलो तुझे द्वारी, मत माऊली मी आलो तुझे द्वारी. आनंदले मन, आनंदले मन इच्छा पूर्ण झाली, आनंदले मन इच्छा पूर्ण झाली. मत माऊली मी आलो तुझे द्वारी, मत माऊली मी आलो तुझे द्वारी, मत माऊली मी, मत माऊली मी, मत माऊली मी आलो तुझे द्वारी.
आ मत माऊली मी आलो तुझे द्वारी, मत माऊली मी आलो तुझे द्वारी, मत माऊली मी आलो तुझे द्वारी. आनंदले मन इच्छा पूर्ण झाली, आनंदले मन इच्छा पूर्ण झाली, मत माऊली मी आलो तुझे द्वारी, मत माऊली.
ही दाने आमच्यासाठी आमच्या प्रभू येशू ख्रिस्ताचे शरीर आणि रक्त व्हावीत म्हणून तू त्यांच्यावर डव वर्षावाप्रमाणे तुझा पवित्र आत्मा पाठव. जेव्हा प्रभू येशूचा विश्वासघात करण्यात आला आणि तो स्वेच्छेने दुःख भोगायला सामोरा गेला, तेव्हा त्याने भाकर घेतली, आभार मानून ती मोडली, ती आपल्या शिष्यांना दिली आणि म्हटले, तुम्ही सर्वजण ही घ्या आणि खा, कारण हे माझे शरीर आहे, हे तुमच्यासाठी अर्पिले जाईल.
हे माझ्या स्वामी, हे माझ्या देवा.
त्याचप्रमाणे भोजन झाल्यानंतर प्रभू येशूने प्याला घेतला, पुन्हा तुझे आभार मानले, तो प्याला आपल्या शिष्यांना दिला आणि म्हटले, तुम्ही सर्वजण हा घ्या व ह्यामधून प्या, कारण हा माझ्या रक्ताचा प्याला आहे, हे नव्या व शाश्वत कराराचे रक्त आहे, हे तुमच्या आणि पुष्कळांच्या पापक्षमेसाठी ओतले जाईल, हे माझ्या आठवणीसाठी करा.
हे माझ्या स्वामी, हे माझ्या देवा.
मी आलो तुझे द्वारी, मत माऊली मी आलो तुझे द्वारी.
पवित्र साक्रामेंत आनंदाने साजरे केले आणि तुझ्या दयेची याचना केली. तिच्या विश्वासू व प्रेमाचे प्रसंग अधिकाधिक विश्वासूपणे सहभागी होण्याकरिता आम्हाला स्फूर्तिदायक ठरो, ही प्रार्थना आम्ही येशूच्या नावाने करतो. प्रभू तुम्हा बरोबर असो.
आणि तुमच्या अंतर्यामी.
सर्व शक्तिमान परमेश्वर पिता आणि पुत्र आणि पवित्र आत्मा तुम्हास आशीर्वाद देवो.
आमेन.
जा मतमाऊलीचा सन्मान करण्यासाठी तुम्हा सर्वांना पाठविण्यात येत आहे.
देवाचे आभार मानूया. माझ्या घरा माता माऊली आली, माझ्या घरा गाऊया गाऊया तिच्या चरणाला गाऊया गाऊया तिच्या चरणाला. माता माऊली आली माझ्या घरा, माता माऊली आली माझ्या घरा. गाऊया गाऊया तिच्या चरणाला. गाऊया गाऊया घालू प्रेमाने नाही आम्हासे काजळा. कृपा दृष्टी तुझी द्या हो आम्हा सर्वांना, कृपा दृष्टी तुझी द्या हो.